थोर अश्रू. लहानपणापासून मला दिवसातून 2 वेळा आंघोळ करण्याची सवय होती. एकदा सकाळी शाळेत जाण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळी खेळून आल्यावर. त्यामुळे रात्री छान शांत झोप लागायची. आई पाणी तापवायची, माझं अंग चोळून द्यायची. एके दिवशी संध्याकाळी मी खेळून आलो. कपडे काढून तेल लावून अंगणातील आंघोळीच्या मोठ्या दगडावर जाऊन बसलो. आई घंगाळात पाणी घेऊन दगडापाशी आली. तिनं थोडं पाणी माझ्या अंगावर ओतून मला चांगलं खसाखसा चोळून दिलं आणि बाकी पाणी आता तू घे हं, असं मला सांगून कामासाठी घरात निघून गेली. त्याप्रमाणे मी बाकीचं पाणी अंगावर घेतलं. माझी आंघोळ झाली आणि माझं अंग पुसायला आईला हाका मारू लागलो. आई कामात होती. ती आले आले म्हणत होती आणि मी लवकर ये लवकर ये, मला थंडी वाजत आहे असं ओरडत होतो. हातातलं काम आटोपल्यावर आई आली. माझ्या लहानपणी आमच्या गावात पंचे टॉवेल फार झाले नव्हते. मोठी माणसं धोतर पिळून त्यालाच अंग पुसत, तर आई जुन्या साडीनं किंवा अंगावरच्या पातळाच्या पदरानं किंवा ओच्यानं लहान मुलांचं अंग पुसत असे. आई आली. तिनं माझं अंग पुसलं आणि म्हणाली, जा देवाला फुलं काढून आण. मी म्हणालो, आई माझे तळपाय ओले आहेत, त्यांना माती लागेल, तेव्हा माझे तळपायही पूस. आईनं विचारलं, पण तळपाय कसे पुसू? मी हट्टी म्हणालो, तुझे ओचे दगडावर पसर, त्यावर मी पाय ठेवतो, ते कोरडे होतील, म्हणजे माझ्या पायांना माती लागणार नाही. श्याम, तू भलताच हट्टी असं म्हणत तिनं दगडावर ओचे पसरले, त्यावर मी पाय ठेवले आणि कोरडेही केले व फुलं आणायला गेलो. फुलं आणून देवापाशी गेलो. तेव्हा आई म्हणाली, श्याम, तू पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसा घाण लागू नये मनाला म्हणूनही जप हो. आईच्या या वाक्यानं मी गोंधळलो आणि विचारलं, आई, शरीराची घाण पाण्यानं धुता येते, मनाला लागलेली घाण कशी धुणार? आई म्हणाली, अरे ती सोय निसर्गानंच केली आहे. आपल्या हातून चुकून वाईट घडलं, पाप झालं तर त्याचं वाईट वाटलं पाहिजे. वाईट वाटताच डोळ्यातून अश्रू येतात. केलेली चूक पाप धुवून निघतं. आईचं हे मोलाचं सांगणं मी आयुष्यभर जपलं.